Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगली जिल्ह्याचा शेतकरी भरवणार आगळं वेगळं कृषी प्रदर्शन, नवीन वाणांचे डेमो प्लॉटच शेतकऱ्यांच्या भेटीला.
तर आजपर्यंत एक्झिबिशन म्हटलं तर नुसते स्टॉल बघायला यायचं असं परिस्थिती होती. तर इथं आपल्याला प्रत्यक्ष प्लॉट बघायला मिळणार आहे आणि त्या प्लॉटमध्ये नेमकं तो प्लॉट कसा येतोय, त्या प्लॉटला काय अडचणी आहेत, नवीन नवीन व्हरायट्या कशा असतात, त्या व्हरायट्या इथं उभा केल्या गेल्या आहेत, त्या व्हरायटीला काय फ्रूट कसे आहेत, त्याची हाईट उंची किती आहे, फुटवा कसा आहे, रोगाला कशी कठीण आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रत्यक्ष शेतकऱ्यांना अभ्यासायला मिळणार आहे.
सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील तुंग गावचे विकास नलवडे हे एक आगळं वेगळं कृषी प्रदर्शन भरवत असून त्यांनी शेतकऱ्यांसाठी नवीन वाणांचे डेमो प्लॉटच भेटीला आणलेत. आर्डोअर सीड्स कंपनीच्या माध्यमातून त्यांनी हा अभिनव उपक्रम केलाय. दिनांक 13 ते 16 फेब्रुवारी असं हे प्रदर्शन असून राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील, स्वाभिमानीचे राजू शेट्टी, चेअरमन शिवाजी मोहिते, जिल्हाधिकारी राजा दयानिधी, कृषी अधिकारी व विविध मान्यवरांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. या संदर्भात स्टार न्यूज मराठीच्या वतीने चंद्रकांत जाधव यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय.
सांगली जिल्ह्यातील तुंग येथे भव्य असं कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून आर्डोर सीड्सच्या वतीने हे प्रदर्शन ठेवण्यात आलेले आहे. आपल्यासोबत विकास नलवडे सर आहेत. तर काय नेमकं सांगाल?
तर नमस्कार, मी विकास नलवडे, आर्डोर सीड्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं आपण येत्या 13 फेब्रुवारी ते 16 फेब्रुवारी दरम्यान भव्य असं ओपन प्लॉट डेमो प्लॉट कार्यक्रमाचे कृषी प्रदर्शन भरवलेलं आहे. तर त्यामध्ये आपले शेतकरी, नर्सरी आणि व्यापारी डीलर बंधूंनी यावं आणि नवीन नवीन व्हरायट्यांचे डेमो प्लॉट कार्यक्रम पाहण्याची सुवर्ण संधी घ्यावी आणि आपण आजपर्यंत शेतकऱ्यांना समृद्ध करण्याच्या दृष्टीनं मार्केटमधल्या शेतकऱ्यांना ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणी, तसेच त्यांना शेती पिकवताना ज्या ज्या वातावरणाच्या दृष्टीनं प्रॉब्लेम्स येतात आणि मार्केटमध्ये व्यापाऱ्यांना जे काही माल विकताना त्यांना काय अपेक्षा असतात, त्यांना काय गरजा असतात, त्या ओळखून आपण इथं नवीन नवीन व्हरायट्यांचे व्हरायट्या निर्माण करत असतो, व्हरायट्या नवीन नवीन उपलब्ध करून देत असतो. तर त्या व्हरायट्यामध्ये कलिंगड, खरबूज, झेंडू, सिमला मिरची, काकडी, दोडका, कारली, टोमॅटो अशा अनेक अनेक नवीन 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 व्हरायट्यांचे इथं प्रत्यक्ष डेमो प्लॉट कार्यक्रम उभा केलेला आहे. तर सर्व शेतकरी बंधूंना आणि सर्व व्यावसायिक सहकाऱ्यांना माझं नम्र निवेदन आहे, तुम्ही यावं आणि या सगळ्याचं
खरं तर सांगली जिल्ह्यातलं सर्वात मोठं हे प्रदर्शन आहे आणि यामध्ये काय वेगळेपण असणार आहे?
तर आजपर्यंत डेमो एक्झिबिशन म्हटलं तर नुसते स्टॉल बघायला यायचं असं परिस्थिती होती. तर इथं आपल्याला प्रत्यक्ष प्लॉट बघायला मिळणार आहे आणि त्या प्लॉटमध्ये नेमकं तो प्लॉट कसा येतोय, त्या प्लॉटला काय अडचणी आहेत, नवीन नवीन व्हरायट्या कशा असतात, त्या व्हरायट्या नवीन नवीन कशा लावल्या इथं उभा केल्या गेल्या आहेत, त्या व्हरायटीला काय फ्रूट कसे आहेत, त्याचे हाईट उंची किती आहे, फुटवा कसा आहे, रोगाला कशी कटिंग आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रत्यक्ष शेतकऱ्यांना अभ्यासायला मिळणार आहेत. आणि हेच ह्या एक्झिबिशनचं सगळ्यात महत्व सगळ्यात वैशिष्ट्य आहे.
खरं तर गेल्या 30 वर्षापासून तुम्ही विकास हायटेकच्या माध्यमातून ही नर्सरी उभा केलेली आहे. अत्यंत म्हणजे कष्टानं ही नर्सरी उभा केली आहे, आज चांगलं नाव केलंय. काय याचं गमक आहे?
तर काही नाही, मी कामावर नर्सरीवर काम करत नर्सरी ह्या व्यवसायाला सगळ्यात महत्वाचं की शेतकऱ्यांच्यासाठी काम करत गेलो, शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी काम करत गेलो, शेतकऱ्यांना जे काही चांगलं पाहिजे ते मी ओळखत गेलो आणि ते देत गेलो. आणि त्यातून मग बाहेरच्या देशात जाणं असेल, नवीन नवीन व्हरायट्या निवडून आणणं असेल, नवीन गोष्टी शेतकऱ्यांना देणं असेल, मार्केटचा अभ्यास करणं असेल आणि शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी काम करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी करत गेलो आणि यश मिळत गेलं. आपण हे जे काय आज बघतोय ते ह्या कामावरच्या श्रद्धेपोटी झालेली गोष्ट आहे.
खरं तर या नर्सरीच्या माध्यमातून तुम्ही अनेक राज्याचे दौरे केलेत, वेगवेगळे अभ्यास घेतले, त्यामध्ये काय?
तर त्यामध्ये आपण बाहेरच्या देशातनं बऱ्याच शेवंतीच्या नवीन व्हरायटी आणल्या, झेंडूच्या काही नवीन व्हरायटी आणल्या आणि त्यातून शेतकऱ्यांना नेमक्या काय अडचणी आहेत त्या शोधल्या, व्यापाऱ्यांना मार्केटमधून काय अडचणी आल्या त्या शोधल्या आणि त्या पद्धतीने नवीन नवीन व्हरायट्या, नवीन कलकत्त्यासारख्या व्हरायट्या आणल्या, बऱ्याच झेंडू, कलिंगड, सिमला मिरची, टोमॅटो सारख्या नवीन नवीन व्हरायटी आणल्या आणि शेतकऱ्यांना नेमक्या उत्पादन कसं वाढवता येईल, त्यांना रोगप्रतिकारक्षम व्हरायट्या कशा देता येईल याच्यावर भर ठेवला आणि आज आपण इथं पुढे रिझल्ट बघतोय.
तर या ठिकाणी नलवडे यांनी सांगितल्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातील तुंग या गावामध्ये दिनांक 13 फेब्रुवारी पासून 4 दिवस या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन या निमित्तानं करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन आकाश सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, तुंग, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.